नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज सामायिक करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे भिक्षा. लेखिका प्रांजली लाळे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया भिक्षा. आजसुद्धा त्याला आठवतोय तो दिवस अगदी लख्खपणे. गावातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या गेटपाशी झोळी घेऊन उभा राहिलेला तो भिक्षा घेण्यासाठी झोळी पसरवलेला आतुरतेने साठे काकूंची वाट पाहत होता. काकूही त्याची वाट पाहायच्या. त्याचं ते गोजीरवाणं रूप त्यांच्या अगदी मनाला स्पर्शून जायचं. खूप कमी वयात पोरका झालेला श्रीधर आता पाचवीच्या वर्गात होता. गावातल्या मराठी शाळेत शिकताना मास्तरांचा खरपूस मार खाणंही त्याला गोडच वाटायचं. अहो, घरी रागावणारं आपलं असं कोणी नव्हतंच ना. कोकणातल्या एका छोट्या गावात त्याचं घर. डोक्यावर छप्पर होतं, पण स्वयंपाक रांधायला कोणी नव्हतं. घरातली साफसफाई करायचा, गावात ज्याला मदत लागेल तशी कामही करून द्यायचा. जिथे कमी तिथे श्रीधर. गावातली माणसंही प्रेमळच होती, पण कोणी जास्त श्रीमंत तर कोणी खूप गरीब. साठे काकू गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या सुविद्य पत्नी. भिक्षा मागून जगणाऱ्या श्रीधरबद्दल त्यांना अपार माया दाटून यायची. घरात आर्थिक सुबत्ता होती. मुलं शहरातल्या चांगल्या महाविद्यालयात शिक्षण घेत होती. तशी कशाचीच ददात नव्हती. हां, त्यांच्या माहेरी गरिबी होती, तरीही त्या काळात काकूंनी पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं स्वतःचं. पण त्या काळातलं ते पुरुषी अहंकारापुढे स्त्रियांना नतमस्तक व्हावं लागलं आणि काय कमी आहे आपल्याला, आहे की सगळं काही घरात, असं म्हणून घरातील चार भिंतींमध्ये कोंडलं गेलेलं जीवन होतं त्यांचं. घरातली कामं आवरली की मग पुस्तकं, वर्तमानपत्र हे वाचण्यात वेळ घालवायच्या. पण पुढे शिकण्याची मनातील सुप्त इच्छा कधीकधी उफाळून यायचीच. एक दिवस असाच श्रीधर दाराशी आला. भिक्षांदेही असं म्हणत घरातली भाजीपोळी देण्यासाठी त्यांनी दरवाजा उघडला आणि मग विचारपूस केल्यावर समजलं की त्यालाही शिक्षणाची प्रचंड आवड आहे. ऐकून काकूंना खूपच छान वाटलं. तरीसुद्धा त्यांनी दटावलं, हे बघ बाळा, तुला जर मोठा साहेब व्हायचं असेल ना तर फार कष्ट करावे लागतील. आणि आजपासून तुला मी भिक्षेऐवजी पुस्तकं वाचायला देणार आहे. अरे, तुझी पोटाची भूक तर भागेल रे, पण बुद्धीच्या भुकेचं काय?
आणि मग दरवेळी काकूंकडून नवनवीन पुस्तकं वाचायला मिळू लागली. बरं, पुढे कधी शाळेची फी तर कधी वह्या पुस्तकं तर कधी गणवेशसुद्धा. श्रीधर अनाथ असला तरी मेहनती होता, अभ्यासातही हुशार होता. पण पोटात काही नसलं की काहीही सुचायचं नाही बघ त्याला. 6वी 7वीपर्यंत भिक्षा मागून पोट भरत होता. तो गावातल्या सर्व काकूंचा खरंच ऋणी होता. पण साठे काकूंकडून मिळालेली पुस्तकरूपी भिक्षा ही मात्र त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारी होती. पुढे 10वीला श्रीधर तालुक्यातून पहिला आला. आता हा आनंद सांगावा तरी कोणाला, असं त्याचं आपलं कोण होतं नाही गावामध्ये, घरामध्ये. शेवटी आलाच तो काकूंकडे. साठे काकूंना बाहेरूनच आवाज दिला, अहो काकू, काकू, आज मला भिक्षा नकोय हं, फक्त तुमचे आशीर्वाद हवेत. आतूनच आवाज आला काकूंचा, कोण? श्रीधर बाळका? आवाज अगदी क्षीण होता, त्यामुळे श्रीधरच आत गेला तर काकू तापाने फणफणलेल्या. पटकन मीठ पाण्याच्या पट्ट्या डोक्यावर ठेवू लागला तो. तासाभराने काकूंना जरासं हायसं वाटू लागलं. बरं, आताशा त्याला स्वयंपाकसुद्धा छान करता येऊ लागला होता. मग त्यानेच काकूंना छान कणकेची पेज बनवून खाऊ घातली गरम गरम. तेवढ्यात साठे काका आले. अतिशय अहंकारी माणूस. श्रीधरसारखा गरीब मुलगा तो सुद्धा आपल्या घरात बसून आपल्या बायकोला भरवतोय. बघूनच त्यांना संताप आला आणि त्याला त्यांनी घराबाहेर जाण्यास सांगितलं. श्रीमंत गरिबामधली दरी खरंच कधीतरी मिटणार आहे का कोणास ठाऊक. असो. पुढे श्रीधरचं पुढचं शिक्षण मात्र स्कॉलरशिपवर पूर्ण झालं. म्हणतात ना, लोखंडाचं सोनं व्हायला परिस्पर्शाची गरज असते. तसंच काहीतरी साठे काकूंनी त्या पुस्तकरूपी भिक्षेने केलं होतं. श्रीधरने महाविद्यालयात शिकताना दुकानात नोकरी धरली. कमवा आणि शिका या प्रेरणेतून पुढे द्विपदवीधरही झाला. चांगल्या गुणांनी पास झाला, UPSC दिली आणि लवकरच याच जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून रुजूसुद्धा झाला. सुखाचे दिवस आले, पण गावातले ते जुने दिवस तो विसरू शकत नव्हता. जीवनाच्या ज्या वळणावर तो आता येऊन ठेपला होता ते वळण अतिशय सुंदर होतं. अनेक हालअपेष्टा, अवहेलना, कष्ट, वेळोवेळी खाण्यास काहीच न मिळाल्याने पाणी पिऊन झोपणं, सर्व काही आठवून त्याच्या डोळ्यात पाणी तराळलं. साठे काकूंची ती भिक्षा मात्र खूप महत्त्वाची ठरली त्याला आत्मनिर्भर होण्यासाठी. आज त्याची पावलं आपल्या गावाकडे वळली. गावातलं घर होतं तसंच उभं अजून, त्याची वाट पाहत. घरातली धूळ झटकली, डोळे भरून पाहून घेतलं घर. आणि मग गावात फेरफटका मारताना साठे काकूंना मात्र आवर्जून भेटला. त्याच्या आयुष्याच्या महासागरातल्या त्या दीपस्तंभ होत्या. काळ पुढे सरकला, पण त्या त्या तिथेच होत्या, स्थितप्रज्ञ.
साठे काकांना जाऊन आता 2-1 वर्ष लोटली होती, त्यामुळे काकू एकट्याच असायच्या. दोन्ही मुलं यायची अधूनमधून, पण बाकी तशा त्या एकट्याच राहायच्या तिथे. श्रीधरने वाड्याच्या दरवाजाची कडी वाजवली. थोड्या वेळाने दरवाजा उघडला. काकूंनी प्रथम ओळखलंच नाही. उंच रुबाबदार सुटाबुटातला साहेब माणूस काकूंसमोर नतमस्तक झाला. श्रीधर काकूंच्या पदस्पर्शाने कृतकृत्य झाला. काकूंचे ते थकलेले हात त्याच्या डोक्यावरून फिरले आणि श्रीधरच्या डोळ्यातील अश्रूंना वाट मिळाली. काकू, आज मी तुम्हाला माझ्याबरोबर घेऊन जायला आलोय. तुम्ही नाही म्हणणार नाहीत अशी आशा आहे. श्रीधर बाळा, नको रे. अरे ह्या वाड्यातच ठीक आहे मी. आपली स्वप्नपूर्ती इथेच तर झाली. सवयीचं आहे रे घर माझ्या. पण आता मला तुमच्या मार्गदर्शनाची खरोखर गरज आहे काकू. आणि तुम्ही केलेल्या भिक्षारूपी मदतीची अहो परतफेडही करायची आहे ना. शेवटी खूप आग्रहानंतर साठे काकू त्याच्याबरोबर शहराकडे जायला निघाल्या. काकू, तिथे शहरात ना तुम्ही आजूबाजूच्या झोपडपट्टीतल्या मुलांना असंच मार्गदर्शन करणार आहात, श्रीधर म्हणाला. आणि ते ऐकून मात्र काकूंना कोण आनंद झाला काय सांगावं. त्यांची पावलं आपोआपच श्रीधरबरोबर शहराकडे वळली. <laughs> काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? अभिप्रायामध्ये नक्की लिहा. बरं, आजची कथा, आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि हो, असंच नवनवीन ऐकण्यासाठी आपलं सस्नेह चॅनल सबस्क्राईब देखील करा, यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.